सो हाय, आम्ही आता गाडीत बसून इम्प्रेस बोटॅनिकल गार्डनमध्ये जातोय. खूप दिवसापासून व्हिडिओ बघत होते, रील्स. खूप शांत आणि सुंदर वाटत होते, म्हणून आज स्वतः जाऊन बघायचं ठरवलं. खरंच तसं आहे का की रिअल आणि रियालिटी वेगळी आहे? आता weekend आहे म्हणून थोडी गर्दी असणार असं वाटतंय. आत गेल्यावर कंप्लीट हॉनेस्ट एक्सपिरियन्स शेअर करणार आहे. सो गेल्या गेल्या अशी गर्दी आहे. हा रील नाही, ही रियालिटी आहे. इम्प्रेस बोटॅनिकल गार्डनमध्ये आज खूप गर्दी आहे. सो एंट्रीजवळच बघा किती गर्दी होती. weekend ला फॅमिली, फ्रेंड्स सगळे येतात. जर तुम्ही शांत ठिकाण शोधत असाल तर थोडं अवघड आहे. इथं फ्लावर शो आहे, त्यामुळे जास्तच गर्दी आहे. पण एक गोष्ट नक्की सांगते, गार्डन खूप सुंदर मेंटेन केलेलं आहे. फोटो काढायला खूप छान स्पॉट्स आहे. Instagramवर रील खूप शांत दिसते, पण रियालिटीमध्ये गर्दी जास्त आहे. तरीही जर तुम्ही फॅमिलीसोबत फिरायला आला असाल तर एन्जॉय करता येतं. हा व्ह्यू बघा किती सुंदर आहे, खरंच खूप मस्त.
या इकडे रुद्र, चल इकडे इकडे.
मोर गार्डन्स.
अरे किधर है वो कीड़ा, मेरे को भी देख.
सो इथे नर्सरी पण आहे आणि तुम्ही प्लांट विकत पण घेऊ शकता. इथले प्लांटबद्दलच्या सगळीच माहिती इथे मिळा मिळू शकते तुम्हाला.
इथला सर्व सेक्शन असा खूप डेकोरेटिव्ह केलेला आहे आणि फोटो काढायसाठी तर उत्तमच आहे. तुम्हाला एक्सप्लोअर करायला यायचं असेल तर नक्की या, खूप छान आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.